News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याची आवक वाढली, दीडशे ते दोनशे ट्रॅक्टर येतात मार्केटला. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर मका विक्रीसाठी येत आहे. रोजच दीडशे ते दोनशे ट्रॅक्टर मार्केट आवारात उभे राहताना दिसत आहे. चोपडा तालुक्यात खरीप हंगामात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी मका लागवड केली होती, परंतु मकाचं उत्पन्नात घट आली असली तरी मोठ्या प्रमाणावर मका काढणं सुरू आहे. शेतकरी शेतात मशीनच्या साहाय्यानं मका काढून विक्रीसाठी डायरेक्ट कृषी उत्पन्न बाजार समितीत आणत असल्यानं मका ओलसर राहिल्यानं त्याला भाव कमी मिळत आहे, परंतु सुकलेल्या मकाला चांगला भाव दिला जात आहे. शेतकऱ्यांनी मार्केटला मका विकण्यासाठी आणत असताना संपूर्णतः कोरडा आणला तर व्यापारी त्या मक्याला दोनशेच्या वर भाव देऊ शकतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोरडा मका विक्रीला आणावा असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांनी केले आहे.
चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याची जास्तीत जास्त आवक यायला सुरुवात झालेली आहे. काल जवळपास सहा ते सात हजार क्विंटल मका चोपडा बाजार समितीत आलेला होता आणि शेतकऱ्यांना एकच कळकळीची विनंती करतो की जर ड्राय असलेला माल जर आला तर आपल्या शेतकऱ्यांना दोन पैसे चांगले मिळतील. सध्या ओला माल जास्त येत असल्याकारणाने आमच्या व्यापारी बांधवांना सुद्धा अडचण अशी येत आहे की मका कसा ड्राय करायचा, कसा सुकवायचा. आमचे जवळपास सव्वीस एकरचे प्रीमायसेस आहे चोपडा बाजार समिती. सगळ्या प्रीमायसेसवर रस्त्यांवर सुद्धा मका सुकवण्यासाठी व्यापारी बांधवांनी तिथं टाकलेलं आहे. एकही शेतकऱ्याचा माल परत जाता कामा नये अशी आमची व्यापाऱ्यांची भावना आहे, आमची संचालक मंडळाची भावना आहे. शेतकऱ्यांना कळकळीची एकच विनंती करतो, जर ड्राय माल आला म्हणजे जेणे चौदा पंधराच्या मौचरचा माल जर आला तर त्याला दोन हजारपेक्षा प्लस रेट आपल्या चोपडा बाजार समितीत व्यापारी देतील अशी व्यापाऱ्यांकडे कडनं सुद्धा ग्वाही मिळालेली आहे.
अ, दररोज किती ट्रॅक्टर येत आहे या आपल्या मार्केटला विक्रीसाठी?
आपल्या चोपडा बाजार समितीत दोन सत्रात लिलाव होत असतात, सकाळी अकरा वाजेला आणि दुपारून चार वाजेला. जवळपास दीडशे ट्रॅक्टरपेक्षा जास्त आवक या बाजार समितीत होत असते.
अ, भाव वाढण्याची अजून काही शक्यता आहे येणाऱ्या काळामध्ये?
येणाऱ्या काळात जर असा ड्राय माल येत असला आणि सुकून जर शेतकऱ्यांनी माल आणला तर त्याला चांगले रेटही मिळतील आणि चांगला भाव आमचे व्यापारी बांधव द्यायला इच्छुक आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.